nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
विदर्भाची पंढरी मानल्या जाणाऱ्या संतनगरी शेगाव येथील श्री संत गजानन महाराज यांचा 147वा प्रकट दिन उत्सव मोठ्या उत्साहात शेगावातच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात साजरा केला जातोय. आज गुरुवारी हा उत्सव अंतिम टप्प्यात पोहोचलेला असून पहाटेपासूनच हजारो भाविक श्रीचरणी नतमस्तक झालेत. संस्थांच्या वतीनं मागील आठवड्याभरापासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आज गुरुवारी श्रींच्या पालखीचे नगर परिक्रमा निघणार आहे. यामध्ये सहभागी होण्यासाठी विदर्भातूनच नव्हे तर संपूर्ण राज्यभरातून भाविक शेगावात दाखल झालेले आहेत. महाराजांचा 147वा प्रकट दिन निमित्तानं शेगावात ठिकठिकाणी महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. भाविकांची कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी संस्थांच्या वतीनं ही सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. 19 आणि 20 फेब्रुवारी या दोन दिवशी श्रींचे समाधीस्थळ हे भाविकांसाठी रात्रभर खुले ठेवण्यात आले होते.
नमस्कार गजानन माऊली. आम्ही आज इथे मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत. मी बुलढाण्याची आहे आणि दरवर्षीप्रमाणे इथे सुद्धा आजही प्रगट दिनाचा खूप चांगला महोत्सव जमलेला आहे आणि आज महाराजांचा 147वा प्रगट दिन आहे.
147
आम्ही मेन म्हणजे आम्ही कॉलेजचे विद्यार्थी आहोत, तर आम्हाला हे माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत आणि आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत आणि इथे मंदिरामध्ये येऊन मन खूप प्रसन्न होते. महाराजांची सेवा, इथले सेवेकरी, खूप प्रसन्न वातावरण असं आहे. तुम्ही पण दर्शनाला या आणि मंदिराला नक्कीच भेट द्या.
रोल.
चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यातील भिशी येथून येत आहोत आणि 1990 पासून आम्ही नेहमी गजानन महाराजाच्या चरणी येतो आणि शेगावमध्ये आल्यानंतर इथं समाधान वाटते आणि गजानन महाराजाचा आशीर्वाद घेऊन परत गेल्यानंतर सतत स्फूर्ती येते. येथील जे वातावरण आहे हे देशातील एवढं स्वच्छ वातावरण हे कुठंच नाही आहे.
काय भावना आहे तुमच्या? आज काय भावना आहे? महाराजांचा प्रकट दिन आहे.
महाराजांचा प्रकट दिवस नाही. आज सर्व जनतेला, महाराष्ट्रातील जनतेला आणि विदर्भातील जनतेला सुख आणि समाधान देवो, आरोग्य चांगलं देवो, ह्या भावना आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.